नमस्कार. Marathwada Neta media house YouTube फेसबुकमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मी लातूर बोलतोय, भाग 2. मित्र हो, मी लातूरकर, मी लातूरचा, लातूर माझं, आम्ही सारे भाऊ भाऊ आणि या सर्व गोष्टीचा विचार करत असताना गेल्या भागामध्ये आपण कचऱ्यावर बोललो, पण गेंड्याच्या कातडीची यंत्रणा सुधरेल ह्याची खात्री नाही. याचा अर्थ गप्प बसायचं का? जागल्याचं काम जागते रहो जागते रहो जागते रहो प्रमाणे करत राहायचं हे आम्ही ठरवले. आणि आता आम्ही आज बोलणार आहोत लातूरच्या महानगरपालिकेतील बांधकाम परवान्याविषयी नाही, आज नाही. लातूरच्या वाहतुकीविषयी तेही आज नाही. मग आज आम्ही बोलणार आहोत अत्यंत ज्वलंत आणि गंभीर विषयावर, तो म्हणजे लातूरच्या पाणी प्रश्नावर. मित्र हो, लातूरचा पाणी प्रश्न फार गंभीर आहे. आज जगामध्ये पिण्यालायक फक्त 6% पाणी आहे. सगळीकडंच पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. अनेक गावं ओस पडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. पर्जन्यवृष्टी यज्ञाचा आग्रह धरला तरी ते लोकांना पटत नाही, त्यामुळं यज्ञ कोणी करत नाही. आणि आपल्याकडं अतिलोकशाही असल्यामुळं हम करे सो कायदा अशा प्रकारची भूमिका घेणाऱ्या माणसाची मानसिकता वाढत चाललेली आहे. मग लातूरचा पाणी प्रश्न आम्हाला आठवतंय, विलासरावजी देशमुख राज्यमंत्री होते, कॅबिनेट मंत्री होते. त्यावेळा त्यांनी काय केलं की लातूरमध्ये ठिकठिकाणी ठिकठिकाणी वेगवेगळ्या मिनी वॉटर सप्लाय स्कीम किंवा गल्ली गल्लीत वार्डा वार्डात वॉटर सप्लाय स्कीम केल्या. आजचा पाण्याचा प्रश्न हा गंभीर असताना आपल्याला पाण्याचा वापर काटकसरीनं करावा लागणार आहे. पाणी वेस्टेज जाता कामा नये याचाही प्रयत्न करावा लागणार आहे. पाण्याचं पुनर्भरण करावं लागणार आहे. ज्या पद्धतीनं दयानंद कॉलेजनं पाण्याचं पुनर्भरण केलेलं आहे, लातूरमध्ये 90% इमारतीचं खरं म्हणजे आता एक कर्तव्यदक्ष जिल्हाधिकाऱ्यांनी पाण्याच्या पुनर्भरणासाठी प्रत्येक डिपार्टमेंटला आदेश काढले पाहिजेत. शाळा असो, कॉलेज असो, वेगवेगळ्या शासकीय महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, वॉटर टेबल वाढला पाहिजे यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजे. हवेतली आर्द्रता कमी होण्यासाठी मोठ्या प्रमाणात चांगले शोभेचेच नाही, चांगले झाडं लावली पाहिजेत, झाडे जगली पाहिजेत. ग्रीन बेल्टवर फळं मंदिरं उभा केली चांगलीच गोष्ट आहे, फळाची झाडं लावली पाहिजेत आणि पाण्याचं सूक्ष्म नियोजन केलं पाहिजे. आपल्या घरात आपल्याला जेवढं पाणी लागणार आहे ते पाणी आपल्याला आपल्या घरामध्ये छतावरचं पाणी जमिनीत मुरवायचं, मग ते आपल्या बोरमध्ये पाण्याची पातळी वाढते. आणि अशा पद्धतीनं शाळा असेल, वेगवेगळे ग्रीन बेल्ट असतील. मध्यंतरी आपण काय करतो, भीषण पाणी टंचाई झाली की मग आपण तहान लागली की विहीर खोदल्यासारखा प्रयत्न करतो. म्हणून आत्ताच जे मिनी वॉटर सप्लाय स्कीम आहेत, ज्याचं मीटर चालू आहेत, मोटर चालू आहे का नाही, पाणी आहे का नाही, याचंही आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांनी पाहणं गरजेचं आहे. निवडणुकीचा काळ आहे, कदाचित पाण्याचा राग हा मतपेटीवरही निघू शकतो. मग वेगवेगळ्या काही विहिरी आहेत ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी विक्री होते किंवा पाण्याचे साठे आहेत, तेही कसं वापरता येईल तेही बघितलं गेलं पाहिजे. गावालगतच्या बारव टाईप काही विहिरी असतील त्याचंही अधिग्रहण करावं लागणार आहे. आणि हे अधिग्रहण करत असताना पाणी आहे म्हणून फरशी धुवायला, गाड्या धुवायला मोठ्या प्रमाणात वेस्टेज ऑफ पाणी, किंवा आपण दात घासतो आणि ते पाणी ज्यावेळेस दात घासत असतो त्यावेळेस ते ब्रश पाण्याचा कॉक चालूच राहतो. थेंबे थेंबे तळे साचे हे आपण लिहित असताना, म्हणत असताना आपण तळ्यापेक्षा सुद्धा जास्त पाणी आपण वाया घालतो. म्हणून पाणी प्रश्नावर महानगरपालिकेनं नियोजन करणं गरजेचं आहे, जिल्हा प्रशासनानं नियोजन करणं गरजेचं आहे, पाईपलाईनचे लिकेज काढणं गरजेचं आहे आणि पाणी एक गळती कमी झाली पाहिजे. येत असताना मध्येच कोणीतरी पाण्याची वाटमारी करणार नाही. आम्ही शेतकऱ्याला पाणी देऊ नका असं म्हणणार नाही, कारण आम्ही म्हणलो तर विनाकारण आमचे शत्रू. पण प्रशासनानं जी योग्य आणि वास्तव भूमिका आहे तीही घेतली गेली पाहिजे. एका बाजूला पाण्याचं पुनर्भरण, दुसऱ्या बाजूला पाण्याचा काटकसरीने वापर, तिसऱ्या बाजूला जुने सोर्सेस जे आहेत ते पुन्हा कार्यान्वित करणे, तिसऱ्या बाजूला वेगवेगळ्या मोठ्या विहिरी आहेत, समजा सिद्धेश्वरची विहीर असेल, अजून कुठले गावातले सूतगिरणीकडं असलेल्या विहिरी असतील, BNCच्या मागं असलेली विहीर असेल, त्याचं गाळ काढणं असेल, पुनर्भरण करणं असेल, आणि या सर्व गोष्टीचा सर्वांनी, नगरसेवक तर सध्या नाहीत, महानगरपालिकेचे अधिकारी असतील, वेगळे NGO, lion club, rotary club, नंतर श्री रविशंकर जय यांचा संघटना असेल, अशा वेगवेगळ्या लोकांनी येणाऱ्या काळात पाण्याचा प्रश्नाचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. या ठिकाणी झाडे लावा झाडे जगवा या अंतर्गत लड्डा आणि त्याच प्रकारे जगताप, सुपर्ण जगताप हेही प्रयत्न करत आहेत. पण हे प्रयत्न करत असताना ते घरगडी नाहीत किंवा त्यांना काही पेमेंट मिळत नाही. कमिटमेंट हजारपैकी 10,000पैकी लाखापैकी 10-20 लोकांनी असून चालणार नाही. माझंही काही कर्तव्य आहे. गार्डनला पाणी सोडत असताना जसं पाटाचं पाणी सोडलं की ते वाहून जायचं, तसं बऱ्याच ठिकाणी रस्त्यावर सुद्धा पाण्याचे सडे मारले जातात. म्हणून आपण त्याचाही विचार केला पाहिजे. जवळ कोणते तलाव आहेत तिथून आपल्याला टँकर लावता येतील का, आणि अशा प्रकारे जूनपर्यंत काय अवस्था आहे, जुलैपर्यंत नियोजन करणं गरजेचं आहे. आणि सक्तीनं घर असो किंवा शासकीय कार्यालय सक्तीनं पुनर्भरण केलं पाहिजे. मित्र हो, लातूर माझं आहे, मी लातूरचा आहे म्हणत असताना मध्यंतरी लोक म्हणायचे आम्ही लातूरला मुलगी देणार नाहीत, कारण काय तर म्हणजे मुलीला पाणी आणायला लांब जावं लागतंय. असं मी 1970मध्ये 72मध्ये रेणापूरला बारवामधून जाऊन वाटीनं घागरीत पाणी भरायचं आणि पाणी आणायचं. पाणी ही एक शक्ती आहे, पाणी ही ऊर्जा आहे, पाणी हे जीवन आहे, पाणी हे अमृत आहे, हे आपण सर्व मान्य करतो. पण करणी करताना मात्र सकारात्मक विचार करत नाहीत. म्हणून पाण्याचा गांभीर्याने विचार केला जावा, पाणी अडवलं जावं, जिरवलं जावं, मुरवलं जावं, पाण्याचं पुरणभरण केलं जावं, पाण्याचा काटकसरीने वापर केला जावा. आणि अशा प्रकारचे वेगवेगळ्या लोकांनी आपापल्या भागामधली जे खाजगी एखादं वैयक्तिक बोर आहे त्याच्याकडं भरपूर पाणी आहे तर शेजारच्यालाही त्यांनी पाणी दिलं गेलं पाहिजे. आणि जसं रेल्वेनं पाणी आणावं लागलं तशी दुर्दैवी वेळ येणार नाही. आणि पाण्याचा स्रोत वाढवण्यासाठी सामूहिक प्रयत्न करणे गरजेचं आहे. महानगरपालिका असेल, वेगवेगळ्या सेवाभावी संघटना असतील, जिल्हा प्रशासन असेल, वेगवेगळ्या शाळा असतील, कॉलेज असतील, फक्त दिंड्या आणि मोर्चा काढून नाही तर यासाठी सर्वांनी आणि यासाठी आपण काही लोकांना पाण्यासाठी बचत करणाऱ्याला, पाण्याचा पुनर्भरण करणाऱ्याला काही इन्स्पायरेशन हे देणं गरजेचं आहे. तर मित्र हो, माझं लातूर हरित लातूर, माझं लातूर सुंदर लातूर, माझं लातूर स्वच्छ लातूर म्हणत असताना माझं लातूर पाणीदार लातूर तेही बनवण्यासाठी आपण प्रयत्न करूयात. चला, तुम्हाला हे आवडणार नाही, यावर तुम्ही काही कॉमेंटही करणार नाहीत, पण please share, subscribe, subscribe, subscribe and forward. कारण जीवन अमृत पाणी, पाणी जीवन आहे, पाणी ऊर्जा आहे. या सर्व गोष्टीचा विचार करून चला तर पुन्हा एकदा हरित लातूर, स्वच्छ लातूर, झुळझुळ वाहणारं पाणी असलेलं लातूर हे आपण करूयात. धन्यवाद. पुन्हा एकदा विनंती, please subscribe Marathwada Neta YouTube, Marathwada Neta सबस्क्राईबचं button दाबा. धन्यवाद.